महाडमध्ये भिंत कोसळल्याने झोपलेले तीन आदिवासी जखमी, बालकाची प्रकृती गंभीर. महाड तालुक्यातील खैराट आदिवासी वाडीतील घटना. आदिवासी समाज मंदिराची भिंत कोसळून त्या ठिकाणी झोपलेले तीन आदिवासी जखमी होण्याची घटना मंगळवारी सकाळी महाड तालुक्यातील शेलटोली गावात घडली असून या घटनेतील जखमींमध्ये दोन महिला व एका बालकाचा समावेश आहे. यापैकी बालकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येते आहे. याबाबत मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार मिळेल ते काम करून मोलमजुरी करण्यासाठी भोसरी पुणे येथील रेल्वे स्टेशन झोपडपट्टी परिसरातून आलेले आदिवासी समाजातील शेंद्रे राजपूत कुटुंब मोलमजुरी करून शेलटोली येथील आदिवासी समाज मंदिरात दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून वास्तव्यास होते. शेंद्रे राजपूत यांच्या पत्नी मेदम शेंद्रे यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना घडली तेव्हा त्यांची मुलगी जुबी वयवर्ष वीस, सून गुजारी वयवर्ष एकोणीस आणि नातू भाग्या वयवर्ष साडेचार हे घरामध्ये होते. सकाळी सहाच्या सुमारास मेदम या चहा बनवण्यासाठी बाहेर आले असता अचानक समाज मंदिराची भिंत कोसळली आणि त्यामध्ये त्यांची मुलगी, सून आणि नातू यांच्या अंगावर भिंत पडल्याने ते जखमी झाले. मेदम यांनी मदतीसाठी आरडाओरडा केल्याने काही मदतनीसांनी या जखमींना घेऊन महाड शहरातील डॉक्टर रानडे हॉस्पिटल इथं दाखल केले. यापैकी मुलगी व सून यांची प्रकृती स्थिर असून नातू भाग्या याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारार्थ इतरत्र हलवण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. या घटनेची माहिती मिळताच M I D C police ठाण्याचे पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्याप्रमाणे रानडे हॉस्पिटल इथे जाऊन त्यांची पुढील कारवाई सुरू केली आहे.
पहिल्यांदा ते इथं आले, ते आम्ही म्हणले आम्ही मोलमजुरीला आलोय आणि आमच्यासारखे ते एकदम गरीब आम्हाला वाटले, तर आम्ही बोललो मग राहा, आपला हा उघडाच आहे, काही मोलमजुरी करायला आणि राहा, आणखी दिवस राहाल, दोन चार दिवस राहते आणि मग तुम्ही तुमच्या आपल्या गावाला जा. तर अचानक त्यांना आम्ही म्हणलो बाहेर हा आतमध्ये मोड्या झाल्या, जुना आहे मंदिर, तर हे बाहेर झोपत होते, ते काही जण आतमध्ये झोपले आणि मग ते काय आता दुर्घटना घडली, आता त्यांना ते गाणं मार लागलाय.
कोण कोण आहे त्याच्यामध्ये?
तर दोन महिला आहेत आणि एक लहान बाल आहे.
किती कशा पद्धतीने लागलं काय मा- माहिती आहे? किती लागलं?
एवढं काही माहिती सांगू शकत नाही, पण त्यांना मार लागलाय. आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये एकाला कमरेमध्ये लागलाय, एकाला डोक्यात लागलाय असं.
जे तुम्हाला माहिती ते सांगा.
हा, सहा वाजता झाला. सात सात नाही तर सहा वाजता झाला.
कशी घडली, कशी घडली?
आम्ही काय शाळा नाही शिकलेला रे भावा चाणकमध्ये.
पुरुष होते का? कोण होते का तुमच्यासोबत? पुरुष कोण होता?
हा, पुरुष नाही, पुरुष होतं ते ते काय बोलले, हे चांगलं होईल, तू घेऊन जा, मी मजुरी करायला जाते, प- चार पैसे भेटणार तिला, ती सुधरायला जाणार.
ते कुठे गेले?
हा, ते कुठेतरी इथे कामाला गेली आपल्या महाडमध्ये, ते गेली तर मी म्हणली हा मी जाते, तू चार पैसे हिला सुधरायला आणशील, तू जा. मग मी अशा पाठवलं, मग ती आली, आम्ही घेऊन तर हे डॉक्टरला बाबा तुमचे पाय पडते थोडं एवढं मदत दे.
कि किती जणांना लागलंय?
हा, तीन जणाला.
किती जणांना एकूण लागलंय? कोण कोण त्यांचे ना?
हे जुली आहे, गुजारी आहे आणि भाग्य आहे.
तो जो छोटा मुलगा आहे बालके, किती वर्षाचा आहे?
हा, बारका तो हो, नातू आहे, नातू साडेचार वर्षाचा आहे ते.
हिला लागलं का हिला?
नाही नाही, हिला काय, मी बाहेर होतं ना, ते चाय बनायला बसले होती मी, मग ते ते ओढत ओढत रेडत रेडत येत होती. ते वाय थोडी चालते नाही, हिला पायमध्ये नाही, ते अशी आले धरलं.
ही कोण आहे?
हा, सून आहे.
तुझा नवरा कुठे आहे?
हा, ते सगळे कामच करायला किती तर गेलं, पण हे आहे ना रेडत रेड.
मर्द कुठे आहे? किती जण आहेत ते? किती जण आहेत ते?
हा,
किती जण आहेत मर्द?
तीन जण आहे. पण आहे ना लय भाऊ लय घटना झालंय, अशी घरच वरणी नुसती खाली भीत वाढायला लागलं, चिरलेली चिरलेली मंदिर मंदिर होतं, मंदिर मंदिर देवाची देवाची मंदिर होतं.
घर आहे, घर होतं का मंदिर होतं, काय होतं? कुठलं मंदिर, कुठलं कुठलं?
आता आम्हाला काय माहित.
ज्यावेळी पडलं तेव्हा मरता होता का तुमचा?